आता ज्याला हलग्या वाजवायच्या आहेत ज्याला किरसुरं बांधायच्या ज्याला वाघ्या मुरळ्या नाचवायच्या ज्याला पोतरास बांधा त्यांना बनू द्या मातंग समाजातल्या युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपला नाराय शिका संघटित वा संघर्ष करा आपला नाराय जय भीम नव आहे आणि म्हणून शिक्षणाच्या मार्गाने पुढं जाणं ह्याच्याकडेच आपलं पूर्ण लक्ष केंद्रित असलं पाहिजे उगाच कोणाची तर नादी लागून धर्म वाचवायला जाऊ नका आपली लोक मरत्यात सालगडी ऊसतोड कामगार वीट कामगार अत्यंत तीव्र गरिबीत शिक्षणाचा प्रचार प्रसार नाही समाजामध्ये अत्यंत मागासलीपणाने समाज आपला जगतोय आणि अशा परिस्थितीमध्ये धर्म जबाबदारी तुमच्यावर ज्यांना टाकली ना त्याचे पोरं इथं लंडन मध्ये शिकतात त्याचे पोरं इकडे मोठ्या मोठ्या अमेरिका हार्वर्ड सारख्या विद्यापीठांमध्ये शिकतात प्रचंड मोठ्या मोठ्या गाड्यांमधून फिरतात तुम्ही येड्यावणी उगायला धर्म वाचवायला चाललात त्यामुळे मातंग समाजातल्या युवकांनी लक्षात घ्या की आपल्या समाजाचं भलं कोणत्या दिशेला आहे हे समजलं पाहिजे उगाच आम्ही आमचा लय मोठा धर्म आणि आम्हाला तो धर्म वाचवायचा आहे संस्कृती वाचवायचं वज तुमच्या खांद्यावर टाकतात वाटुळं होऊन गेले समाजाचं ह्याच नादानं अजून किती जग एवढं पुढे चाललंय अजून किती मागं राहायचंय तुम्हाला आणि म्हणून लक्षात घ्या की शिका संघटित व्हा संघर्ष करा असं म्हणूनच पुढे गेलं पाहिजे शिकलं पाहिजे वाचलं पाहिजे यार बाबासाहेब वाचा तरी न वाचतात बाबासाहेबांना उगासा त्यामुळं वाचन करा समाजामध्ये शिक्षणाचा प्रचार प्रसार करा समाजामध्ये संस्थात्मक बांधणीचं काम करा समाजाला